Zee Marathi, चर्चाही होणारच.
खोची या हातकणंगले इथं सासूच्या निधनानंतर लगेच तिसऱ्या दिवशी तिच्या रक्षा विसर्जन दिवशी सुनेने आपला जीव सोडला. उपस्थितांवर रक्षा विसर्जनाऐवजी दहनविधी करण्याची वेळ आली. यामुळे उपस्थित नातलग, मित्रमंडळी, ग्रामस्थ यांच्यामधून सपकाळ कुटुंबियांच्या बाबत हळहळ व्यक्त होते. याबाबत अधिक माहिती अशी, शुक्रवारी दुपारी श्रीमती इंदुबाई आनंदा सपकाळ यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाची बातमी समजताच त्यांच्या सून सौ शारदा शिवाजी सपकाळ यांना धक्का बसला. त्या बेशुद्ध झाल्या. त्यावेळी त्यांना तत्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांनी उपचाराला साथ दिली नाही, एवढा प्रचंड मानसिक धक्का त्यांना बसला. त्यामध्ये त्यांच्या सासू इंदुबाई यांचा रविवारी सकाळी 9 वाजता रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता. रक्षा विसर्जनासाठी लोक जमा होऊ लागले होते. अशावेळी रविवारी सकाळी सौ शारदा यांच्या उपचारादरम्यान निधन झालं. 3 दिवसात सासू सुनाचं दुःखद निधन झाल्यानं इंदुबाई यांचे रक्षा विसर्जन रद्द करून त्या ठिकाणी सून शारदा सपकाळ यांचं दहनविधी करण्यात आला. दोन्ही रक्षा विसर्जन सोमवारी 9 वाजता घेण्यात येणार आहेत. खोची गावचे पोलीस पाटील मनोज सपकाळ व रामचंद्र सपकाळ यांच्या शारदा व इंदुताई या मातोश्री व आजी होत्या. सदर घटनास्थळाला कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, नाभिक समाजाचे राज्य कार्यकारिणीचे नेते सयाजी झुंजार, बाळासाहेब शिंगे तसेच खोची येथील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व नाभिक समाजाचे कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून सांत्वन केलं. विनोद शिंगे, कुंभोज.